घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. फलटण बारामती या नव्या रेल्वे मार्गाच्या कामाचा शुभारंभ दिनांक बारा मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने करण्यात आला. या रेल्वे मार्गासाठी माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी प्रयत्न केले. सातारा जिल्ह्यातील फलटण ते पुणे जिल्ह्यातील बारामती या अडतीस किलोमीटर लांबीचा रेल्वे मार्गासाठी तेराशे पन्नास कोटी रुपये खर्च येणार आहे. फलटण माळवाडी मार्गे बारामती असा हा नवीन रेल्वे मार्ग असणार आहे. या रेल्वे मार्गामुळे फलटणपासून मुंबई पुणे जाणाऱ्या प्रवाशांना सुविधा होणार असून गेल्या अनेक वर्षापासून या रेल्वे मार्गाची मागणी परिसरातील नागरिक, व्यापारी करत होते. आता या नवीन रेल्वे मार्गाला उद्योग व्यापाराबरोबरच पर्यटनाला देखील चालना मिळणार आहे. खासदार संजय सिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री दर्शना जरदोश, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, आमदार जयकुमार गोरे, आमदार दीपक चव्हाण, विधान परिषद सदस्य रामराजे नाईक निंबाळकर आदी मान्यवरांनी टेलिकॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थिती नोंदवली. तसेच इंदू दुबे, अविनाश कुमार पांडे, डॉक्टर मिलिंद हिरवे, सुरेश पाखरे, जितेंद्र सिंह, विकास पराशर व ज्योती माने या रेल्वेच्या उच्च पदेच्या अधिकाऱ्यांनी देखील उपस्थिती लावली. हा रेल्वे मार्ग मंजूर करून दिल्याबद्दल पंतप्रधान, रेल्वे मंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व दोन्हीही उपमुख्यमंत्री यांचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आभार मानले.
नमस्कार. आज बारा मार्च दोन हजार चोवीस देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते फलटण बारामती या रेल्वे प्रकल्पाचे भूमिपूजन संपन्न झालेलं आहे. मला अत्याधिक आनंद होत आहे की हा अठ्ठावीस वर्ष हा रखडलेला रेल्वे मार्ग, माझे वडील तत्कालीन खासदार हिंदुरावजी नाईक निंबाळकर, हा रेल्वे प्रकल्प होणे हे त्यांचं स्वप्न होतं, फलटण बारामती रेल्वे प्रकल्प होणे. पण फलटणपर्यंत अतिशय घाणेरड्या राजकारणामुळे हा रेल्वे प्रकल्प झाला नाही. मी आणि आज आजचा हा खरंच माझ्या दृष्टीने माझ्या आयुष्यातला हा सर्वात भावनिक क्षण होता की त्यांच्या संसदीय कारकिर्दीमध्ये हा रेल्वे मार्ग त्यांनी मंजूर केला, पण मंजुरीनंतर या रे-, याला निधीची तरतूद किंवा आवश्यक शासनाच्या राज्य सरकारच्या मंजुरी, त्याच्याबरोबर जागेचं अधिग्रहण हे काही होऊ शकलं नव्हतं. माझ्या या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचा आशीर्वाद या रेल्वे प्रकल्पाला मिळाला. त्याचप्रमाणे देशाचे रेल्वे मंत्री आदरणीय अश्विनी वैष्णव साहेबांचे मी खूप खूप आभार मानतो आणि की त्यांनी या प्रकल्पासाठी आशीर्वाद दिला. आदरणीय दानवे साहेब, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री, तसं या प्रकल्पाचा ज्यांनी खऱ्या अर्थाने या प्रकल्पाच्या पाठीमागे ज्यांनी आपली ताकद उभी केली ते राज्याचे उपमुख्यमंत्री माझे नेते, या राज्याचे लाडके नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, या सर्व नेते मंडळींचंही मी खऱ्या अर्थाने मनाने त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी या प्रकल्पासाठी आपला ताकद लावली आणि म्हणूनच हा रेल्वे प्रकल्प आता प्रत्यक्षात त्याची पायाभरणी होऊन उद्यापासून याचं काम चालू होत आहे. तेराशे कोटी रुपयाच्या या रेल्वे मार्गामुळं या रेल्वे प्रवाशांचं, त्याचबरोबर या भागाचा विकासाचा महामार्ग खुला होणार आहे आणि दक्षिणेकडून दिल्लीकडे जाणाऱ्या जवळपास सत्तर किलोमीटर अंतर रेल्वेचं वाचणार आहे. याच्यामुळं या भागाचा, या माढा मतदारसंघाचा, या फलटण तालुक्याच्या प्रगतीची वाटचाल चालू होताना मी अतिशय भावनिक, अतिशय मी आनंदी आहे आणि कोण मला आज देशाचे पंतप्रधान यांचे आभार मानण्याकरता माझ्याकडे शब्द नाहीत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.